नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रातील विविध मतदारसंघांमध्ये फिरत आहे. मी आलो आहे maan khatav येथील अ, यनकुळ या गावामध्ये आणि अ, विविध मतदारांना मी भेटत आहे. परंतु मी आता लहान लहान लेकरांना भेटणार आहे. हे शाळेत जातात, हे काय मतदार नाहीत. तर अ, हे मतदार नसलेल्या लोकांचेही काही महत्त्वाचे प्रश्न असतात, मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. अ, मला सांगा, तुम्ही शाळेत कुठल्या शाळेला जाता?
महर्षी शिंदे विद्यालय एनकुळ.
हा, एका एकाने बोलायचं. अ, मग आता तुम्ही कुठे चाललाय?
आता घ- घरी चाललोय.
कुठलं गाव तुझं?
कान्नरवाडी.
बर, मग आता इथं बराच वेळ झाला तुम्ही थांबला, एवढा वेळ कशाला थांबलाय? जायचं घरी ते.
एस टी एस टीसाठी एस टी दीड वाजता येते.
आणि शाळा कितीला सुटली?
शाळा अकरा पन्नासला सुटली, पण एक्स्ट्रा क्लास होते.
अच्छा, अकरा पन्नासला सुटली. मग तुम्ही दीड तास थांबला इथं?
नाही, एक्स्ट्रा क्लास होते म्हणून.
अच्छा अच्छा अच्छा.
क्लास होते.
मग एस टी वेळेवर आहेत का इथनं? कधी कधी किती वेळानंतर एस टी येतात?
तरी दोन तीन तास नंतर.
तर अ, मग मला सांगा, तुम्हाला काय अ, एवढं म्हणजे तुम्ही एवढ्या लांबून येता तर या जायला वगैरे त्रास होतो का? ती मुलगी मग अशा बोलली बारामतीला, तिला तर लय गाड्या आहेत, तुमच्याकडे इथं नाही का अशी सुविधा?
नाही.
का?
नाही आहे.
आमच्या इकडं जास्त नाहीत गाड्या.
बर, मग तुम्ही आमदारांना वगैरे भेटत नाही का?
नाही.
का? तुम्ही हे तुम्हाला आमदार कोण आहे माहिती आहे का?
हो.
कोण आहे?
jaykumar gore.
मग तुम्ही त्यांना कधीच नाही भेटला?
नाही.
तुमच्या शाळेत आले असतील ना काहीतरी लेक्चर वगैरे द्यायला, एखादं व्याख्यान द्यायला?
नाही, अजून तर नाहीत आले.
एकदाही आले नाहीत?
नाही.
बरं, त्याने अरे मध्ये कोणी बोलू नका, काय अजिबात बोलू नका. हा. तर ते म्हणजे असं ते एखादं महात्मा फुलेंचं कार्य कसं थोर होतं, कर्मवीर भाऊराव पाटलांचं कसं थोर कार्य होतं, तुम्ही कुठले अभ्यासक्रम निवडावेत, असं काहीतरी लेक्चर द्यायला आले असतील ना ते?
नाही.
त्यांचं शिक्षण तरी माहिती आहे का तुम्हाला किती आहे?
नाही.
त्यांना शिक्षणातलं काय कळतं का?
<laughs> माहित नाही.
अच्छा, मग ते म्हणजे असं शैक्षणिक त्यांनी एखादा कार्यक्रम घेतला असेल तुमच्या पोरांसाठी, तुमच्या मास्तरांसाठी घेतला असेल, एखादी परिषद शिक्षकांना नवीन टेक्नॉलॉजी शिकवण्यासाठी, तुमच्या शाळेला काय कॉम्प्युटर दिले असतील, नवीन तंत्रज्ञान आणलं असेल जगातलं, असं कधीतरी आले असतील शाळेत?
पण आम्ही होतो तो तोपर्यंत तर नाही, आम्हाला नाही माहित असं.
अच्छा, आमदार तुमच्या शाळेतच येत नाहीत?
नाही.
बरं, हा थांबा, हा हा थांबा, तुम्ही बोला. हा, तुमच्या शाळेत कोण आलं होतं?
प्रभाकर देशमुख.
कुठल्या शाळेत आले होते?
इनको.
येनकुळमध्ये प्रभाकर देशमुख आले होते. अरे ते तर आमदार नाही तरी आले होते.
हो.
बरं, काय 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 सांगितलं त्यांनी तुम्हाला?
ते आमच्या शाळेला सारखे मार्गदर्शन पण करत असतात आणि ज्या आमच्याकडे नाही सुविधा त्या पण देत असतात.
काय काय दिलं त्यांनी तुमच्या शाळेला?
तसं देणगी पण देतात आणि जर त्या वर्षी बावीस सप्टेंबरच्या सभेला व्याख्यान देते द्यायला येतात.
बर, आणि शाळेला काय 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 दिलं, व्याख्यानात काय बोलतात ते काय आठवतंय का थोडंफार?
नाही, तसं नाही काय.
बरं, ते आता म्हणजे प्रभाकर देशमुख काय तुमचे आमदार नाहीत तरी ते तुमच्याकडे येत आहेत, काळजी घेत आहेत. मग जयकुमार गोरेंनी तर पंधरा वर्षात यायला पाहिजे ना, मग ते अजिबातच नाहीत आले.
कधीच नाही आलं अजूनपर्यंत.
बरं, तुम्हाला काय वाटतं आमदारांनी आता सगळे हे जे मोठी मोठी माणसं आहेत ना शेतकरी, ते सांगतात की आमदारांनी शेतीसाठी असं केलं पाहिजे, पाण्यासाठी असं केलं पाहिजे. तर विद्यार्थी म्हणून तुमचं काय म्हणणं, जो निवडून येईल आता तीन महिन्यानंतर, तीन चार महिन्यानंतर, त्या आमदाराने मुलांसाठी काय केलं पाहिजे, शिक्षणासाठी काय केलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
त्यांनी मुलांसाठी अशा वेळेस सुविधा केल्या पाहिजे शाळेत आणि सगळं डिजिटल केलं पाहिजे.
बर.
जे आमच्या शाळेत काहीच डिजिटल नाही ना, ते सगळं डिजिटल करावं आणि येण्या जाण्याच्या विद्यार्थ्यांना अडचणी येतात त्या बंद कराव्यात.
बर, सो हां सोडवाव्यात. तुम्हाला काय वाटतं, आमदारांनी काय केलं पाहिजे? प्रत्येकाने आता सांगायचं. हा, मुलींसाठी काय केलं पाहिजे? आपला महाराष्ट्र हा जिजामाता सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकरांचा आहे. तर हे अहिल्याबाई होळकरांसारखं, जिजामातांसारखं, सावित्रीबाई फुलेंसारखा तुम्हाला मान सन्मान असा राजकारणात दिला जातो का?
नाही.
हा? पण काय केलं काय केलं पाहिजे तुम्हाला वाटतं तुमच्या शाळेसाठी, तुमच्यासाठी, महिलांसाठी काय केलं पाहिजे?
हो. त्यांनी येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं पाहिजे, थोडंसं सांगितलं पाहिजे.
बर बर हा तुम्ही बोला.
महिला.
हा,
महिलांच्या संरक्षणासाठी काहीतरी केलं पाहिजे.
बर, तुम्हाला त्रास असतो का असे टवाळखोर पोरं वगैरे काय त्रास देतात का येता जाता?
आतापर्यंत नाही.
नाही. अच्छा, चांगली गोष्ट आहे, म्हणजे इथले लोक चांगले आहेत. अं, आता पुढचं शिक्षण असतं ते लय महाग असतं. आता ठीक आहे, बारावीपर्यंत जरा कमी फी असते, नंतर तुम्हाला कोणाला मेडिकलला जायचं असेल, इंजिनिअरिंगला जायचं असेल, कोणाला I I टीला जायचं असेल तर ते महाग शिक्षण असतं. तर त्यासाठी आमदारांनी वगैरे काय केलंय, तुम्हाला काय आठवतंय का? कोणी सांगितलंय का तुम्हाला?
तसं मला आठवत पण नाहीये आणि कोणी सांगितलेलं पण आतापर्यंत तरी आठवत नाहीये.
हां, बर, हां,
त्यामुळे मला त्याविषयी काही माहीत नाही इतकं.
बर. तुम्हाला तुम्हाला काय बोलायचं आहे आमदारांकडनं तुमच्या काय अपेक्षा?
नाही नाही काही सांगितलं.
हां,
आमच्या गावात असं रोडचा हे प्रॉब्लेम आहे, पाण्याचं हे.
कुठल्या गावाचं नाव सांगा, म्हणजे ऐकून ते करतील.
आगासवाडी, कान्नरवाडी इकडे पण सगळ्याच ह्या भागात असं जास्त रोडचा प्रॉब्लेम आहे.
आगासवाडी. बर बर
मग ती रोड, पाण्याची काही सुविधा.
बर. तुम्हाला
मुलींच्या आणि महिलांच्या संरक्षणासाठी काहीतरी केलं पाहिजे.
केलं पाहिजे. आणखी कोणाला काय बोलायचं? आमदारांकडनं काय तुमच्या अपेक्षा? तुमच्याकडे ते मतं मागायला येत नाहीत म्हणून तुम्ही आता ह्यातून तुम्हाला आयती संधी मिळाली तुम्हाला सांगायचं. म्हणजे हे अख्ख्या मान maan khatav मधल्या मुलींच्या शिक्षणासाठी, मुलींच्या संरक्षणासाठी तुमचं काय काय म्हणणं आहे ते सांगा. तुमच्या एकटीसाठी नाही तर सगळ्यांना फायदा झाला पाहिजे असा. हा बोला.
नाही काय.
हा काय बोल. हा
शेतकऱ्यांच्या मालाला दर पण मिळाला पाहिजे.
अच्छा, बर. बघा ही मुलगी किती हुशार आहे, म्हणजे ते शेतकऱ्यांची सुद्धा काळजी घेते. हा, तुमचे काहीच प्रॉब्लेमच नाहीत काय? सगळं व्यवस्थित चालू आहे? हा,
हा, एस टी म्हणजे टायमावरती ही केली पाहिजे, सोडल्या पाहिजेत एसट्या.
अच्छा, बर. हा काय हा काय
त्यांनी दुपारची एस टी टाईमवर सोड.
दुपारची एस टी वेळेवर आली पाहिजे.
अच्छा, वेळेवर येत नाही का?
हां.
बर
कधी कधी नाही येत वेळेवर.
बर बर. तुम्हाला काय आणखी कोणाला बोलायचे? धन्यवाद. हे देशाच्या भावी नागरिक आहेत, देश चालवणार आहेत भविष्यात. या भविष्यातील देशाच्या नागरिकांनी आमदारांकडे काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत आणि गंमत म्हणजे ते बोललेत की आमदार कधी येतच नाहीत, पंधरा वर्षात कधीही हे शाळेत आलेले नाहीत, शिक्षणावर ते कधी बोललेत असं त्यांना आठवत नाही. या उलट जे आमदार नाहीत ते प्रभाकर देशमुख कदाचित उमेदवार असतील, ते मात्र शाळेत येतात. हे मोठं नवल आहे. जे आमदार नाहीत ते शाळेत येतात आणि जे आमदार आहेत ते येत नाहीत. म्हणजे जिथं फक्त मतं मिळतात तिथं फक्त ते जात असावेत असंच दिसतंय. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.